Ratnagiri च्या आभार संस्थेच्या वतीनं दिला जाणारा रत्नभूषण पुरस्कार यंदा जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांना दिला जाणार आहे.
भजनी लोकांसाठी पण आमच्या अंडरमध्ये एक
आज शनिवारी दुपारी साडेचार वाजता स्वयंवर मंगल कार्यालय, माळनाका इथं हा पुरस्कार सोहळा होणार आहे.
असं आमचं काम सुरू असतं. तो पुरस्कार अत्यंत महत्त्वाचा पुरस्कार आहे.
आभार संस्थेचे सल्लागार डॉक्टर दिलीप पाखरे यांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातली घोषणा केली.
यावर्षीचा आम्ही रत्नभूषण पुरस्कार माननीय नामदार श्री उदयजी सामंत, आपले Ratnagiri चे पालकमंत्री, भाषामंत्री राज्याचे आणि कॅबिनेट मंत्री, उद्योगमंत्री यांना आम्ही देत आहोत. हा पुरस्कार माननीय नामदार उदय डॉक्टर उदय स्वरूपा सामंत यांना देण्याचं कारण म्हणजे त्यांनी आजपर्यंत आणि इथे यापुढेही करत असलेलं कार्य हे नक्की देशिक पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर, राज राज्य पातळीवर आणि आपल्या स्थानिक पातळीवर अत्यंत महत्त्वाचं आहे. एक संवेदनशील व्यक्तिमत्व, एक चांगलं वक्तृत्व असलेलं व्यक्तिमत्व, एक चांगलं नेतृत्व असलेलं व्यक्तिमत्व, एक कार्यक्षम व्यक्तिमत्व, या बऱ्याचशा गोष्टी आम्ही आमच्या आभार संस्थेने हेरल्यात. प्रस्तावाला आमचे सचिव श्री सचिवजी वासुदेवजी वाघे यांनी तो प्रस्ताव मांडला आणि सर्वांना तो एकमुखाने संमत झाला आणि म्हणून आम्ही यावेळेस रत्नभूषण पुरस्कार आपले माननीय नामदार श्री उदयजी सामंत साहेब यांना देत आहोत. याच वर्षी दरवर्षीप्रमाणे आम्ही गुरुगौरव सन्मान देत असतो, जे आध्यात्मिक क्षेत्रात, भजनी क्षेत्रात, कीर्तन क्षेत्रात कार्यरत आहेत अशांना देत असतो. तो गुरुगौरव सन्मान सोहळा यावर्षी आम्ही पाच भजनी कलाकार जे साठ वर्षाच्यापेक्षा मोठे आहे पण त्यांचं कार्य खूप मोठं आहे की जे आजपर्यंत लोकांना पोहोचलं नाही, अशा लोकांना आम्ही देत आहोत. हा कार्यक्रम स्वयंवर मंगल कार्यालयामध्ये तेवीस तारखेला शनिवारी संध्याकाळी साडेतीन वाजता साजरा करणार आहोत. आपल्या सर्वांची उपस्थिती, मान्यवर उपस्थिती अत्यंत आवश्यक वाटते. आपण याल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.